पिंगेंचे वडील शिक्षक आणि ते म्हणत विद्यादानाची वाट ही भाग्याची वाट. त्याबद्दल पाडगावकरांनी प्रस्तावनेत लिहिलंय, ही भाग्याची वाट रविंद्र पिंगे कधीही विसरले नाही. या वाटेचा त्यांनीही मनोमन स्वीकार केला. रविंद्र पिंगे लिहितात, मी मंत्रालयातली मोठ्या पगाराची आणि कायम स्वरूपाची अंमलदारकी आनंदानं सोडून आणि काही एक हिशोब करून आकाशवाणीच्या तात्पुरत्या कंत्राटी पदावर रुजू झालो. रविंद्र पिंगे असं सहजपणे करू शकतात, यांच्या मागे रामभाऊ पिंगे यांनी पूर्णपणे विचार करून स्वीकारलेलं हे शाळा मास्तरकीचं भाग्य आहे. काही एक हिशोब करून असं पिंगे यांनी लिहिलं आहे. विद्या आणि कला यांच्या उपासकांच्या सहवासात सतत राहता येईल आणि साहित्याच्या क्षेत्रात विकास करून घेता येईल हा तो हिशोब होता. या हिशोबाची प्रेरणा नाणी ही नव्हती, विद्येची वाणी, आकाशवाणी ही ती प्रेरणा होती. इस्टेट करण्याचा मार्ग पिंगे यांनी शोधला नाही, म्हणूनच रवी, तू इस्टेट केली नाहीस पण तुझं नाव हीच तुझी इस्टेट आहे असं पिंगे यांची आई समाधानानं म्हणू शकली. रसिक हो, या कार्यक्रमात आमचे एक मित्र निलेश कोदे आयुष्यातलं अविस्मरणीय हा लेख वाचतात. आज ते उपलब्ध नाहीत, डॉक्टर असल्यामुळे ते एका कॉन्फरन्समध्ये व्यग्र आहेत. आम्ही जेव्हा याचं अंतिम ध्वनिचित्र मुद्रण टाकू तेव्हा त्याच्यात त्यांच्या आवाजातला तो लेख आम्ही याच्यात देऊ.
नमस्कार. आयुष्यातलं अविस्मरणीय. मान्यवर साहित्य सेवकांच्या दुसऱ्या रांगेतल्या पहिल्या क्रमांकाच्या खुर्चीचा मानकरी असलेला मी ललित लेखक म्हणून खरोखरच सुदैवी आहे. प्रतिसाद देणारा वाचक वर्ग मला लाभलेला आहे. तो विस्तीर्ण नाही, पोटापुरताच आहे, पण आहे. माझं नाव दिसल्यावर त्याच्या खालचा मजकूर हमेशा वाचला जातो असा सुखद अनुभव आहे. अनोळखी व्यक्तींनी दूरच्या मुक्कामावरून लिहिलेली खुशीपत्र मला कायम येतात. माझ्या लेखनामुळे अपरिचित वाचकाचं कोकणविषयीचं कुतूहल जागं झालेलं असतं. वाचक कोकणातल्या माझ्या घराची छायाचित्र मागवतात आणि त्यांची इच्छा मी पुरी करतोही.
मी इंग्रजी साहित्याची ओळख करून देतो. त्याचाही अनेक वाचकांना लाभ वाटतो. माझी घरवाडी पाहायला काही वाचक मुद्दाम वाट वाकडी करून उपळ्यापर्यंत पोहोचले. त्यांनी कळवलं, तुम्ही वर्णन केलेली कोकणी तोंडावळ्याची तुमची वास्तू आम्ही मुद्दाम उपळ्याला जाऊन पाहून आलो. छान वाटलं. माझ्या लेखनावर खुश असलेली काही मास्तर मंडळी उपळ्याचं माझं घर दाखवायला विद्यार्थ्यांच्या सहली काढतात, हा नवाच अनुभव मला आला. वाचकांच्या या उमाळ्याच्या आत्मीयतेचा मला विलक्षण दिलासा वाटतो. मी सुद्धा खोपोलीतलं रवा दिघ्यांचं, सातोन्यातलं बी रघुनाथांचं किंवा श्रीपाद काळ्यांचं वाड्यातलं घर अशीच वाट वाकडी करून पाहून आलेलो आहे. अशा भ्रमंतीचा नफा तोटा काहीही नसतो. तो फक्त निर्मळ आनंदाचा ठेवा असतो. समाधानाच्या सरोवरापाशी घेऊन जाणारे अनुभव माझ्या लेखकीय जीवनात वाटोवाट आले. त्यांच्या अखेरच्या पर्वात कविवर्य सोपानदेव चौधरींनी मला मुद्दामहून भेटायला बोलवलं. मी गेलो. मला पाहून ते गहिवरले. माझ्या उजव्या हातावरून आपला हात फिरवीत थरथरत्या स्निग्ध स्वरात म्हणाले, पिंगे, माझे शब्द लक्षात ठेव. या हातानं तू जे लिहिशील त्याचं सोनं होईल. बाकी पैसे काय, मिळायचे तेव्हा मिळतील नि जायचे तेव्हा जातील. हेच सत्य आहे. मिळायचे तेवढे पैसे मला मिळाले. जे मिळाले नाहीत ते गंगेला मिळाले. ते माझे नव्हतेच मुळी. तात्पर्य, मी माझ्याकडून हात लिहिता ठेवला आहे. माझ्या एकूण वकुबाच्या हिशोबात मला जे काही मिळायचं ते मिळालेलं आहे. मी लेखन केल्याबद्दल कृतार्थतेचा क्षण देऊन गेलेला एक उत्कट अनुभव मला नुकताच आला. तो अविस्मरणीय आहे. मालाडच्या लोकमान्य टिळक वाचनालयात आनंद देणारी पुस्तकं या विषयावर मी रंगून बोललो. श्रोतृवर्गही खुश झालेला दिसला. भाषण संपल्यावर आभार मानताना तिथले एक ज्येष्ठ कार्यकर्ते आणि संस्कृतचे व्यासंगी प्राध्यापक रमेश खेर यांनी एक आठवण सांगितली. मुंबईतले एक प्राध्यापक दारूच्या आहारी गेले होते. त्या व्यसनातले धोके मित्र त्यांना समजावून सांगत, त्यांच्या संसाराची त्यांना परत परत आठवण करून देत. पण तो मद्यपी काही मनावर घेईना. त्या व्यसनानं त्याला पार घेरून टाकलं. सर्व हितचिंतकांचा नाईलाज झाला. एकाच फांदीवरील पाखरं ही प्राजक्ताची फांदी या माझ्या कथासंग्रहातील कथा प्राध्यापक खेरांनी वाचली आणि ते गहिवरले. माझी ती कथा दारूच्या एका गुत्त्यात घडलेल्या प्रसंगाची पूर्णपणे काल्पनिक मालिका आहे. ती कथा त्यांनी मद्याच्या आहारी गेलेल्या त्या व्यसनी प्राध्यापकाला वाचायला दिली. पुढं घडलेला चमत्कार प्राध्यापक खेरांनी या शब्दात सभेला सांगितला.
विश्वास ठेवा मंडळी, पिंगेंची एकाच फांदीवरली पाखरं ही कथा त्या व्यसनासक्त मित्रानं वाचली मात्र आणि तो खाडकन भानावर आला. त्याने क्षणभर डोळे मिटले आणि तिथल्या तिथं जाहीर केलं, या क्षणापासून मी दारू सोडली, सोडली म्हणजे सोडली. यापुढं मद्याचा एक थेंबही मी घेणार नाही. माझा निर्णय वज्रलेप. आम्ही मित्रांनी त्याला समजावून सांगितलं की बाबा रे, दारूचा त्याग असा एकदम करायचा नसतो. तू मद्याचं प्रमाण आस्ते आस्ते कमी करत आण. दारू एकदम बंद केलीस तर प्रकृतीवर त्याचा भीषण परिणाम होईल. पण मित्र ऐकेना. त्यांनी पिंग्यांची कथा वाचल्या क्षणापासून मद्य जे दूर सारलं ते कायमचं. आपला निर्धार त्यानं तडीनं नेला. त्याच्या प्रकृतीवर कसलाही वाईट परिणाम झालेला नाही. पिंग्यांच्या लेखणीमुळं आमच्या एका मित्राला जीवदान मिळालं. साहित्याची अनेक प्रयोजनं आहेत. माणसाला केलेल्या वावग्या कर्माची उपरती होऊ देणं हे त्यापैकीच एक प्रयोजन आहे की नाही ते मला माहीत नाही. बहुतेक ते तसं नसावं. पंडित मंडळी त्याबद्दल खल करू शकतात, मी नाही. पांडित्याच्या बाबतीत मी अपंग आहे. मानवी आणि मानवेतर आयुष्याबद्दलची वाचकाची जाणीव अधिक समृद्ध, डोळस करणं हे सृजनशील साहित्याचं अवतारकृत्य आहे अशी माझी धारणा आहे. ते काय असेल ते असो, एक कबुली जबाब मी दिलाच पाहिजे. प्राध्यापक खेरांच्या तोंडची हकीकत ऐकल्यावर लेखक म्हणून मला सर्व काही भरून पावल्यासारखं वाटलं. प्रासादिक मजकूर हातून लिहून होणं हा एक अखेर हरिकृपेचाच भाग आहे. 50 एक वर्ष मी सातत्यानं लिहिलं. याचा अर्थ हरिकृपेच्या विमल शांत चांदण्यातून मी मजेत रपेट केली असाच होतो. वाटचालीत अविस्मरणीय अनुभवांचे ताटवे लागले. अनुपमेय सुखाचे ते क्षण आठवले की मन बहरून येतं. ज्या काळात माझ्या लेखनाची कळी फुलली तो काळ एकूण सहृदय होता. लेखक मंडळी एकमेकांचं वाचत, दखल घेत. आता वास्तविक पाहता वि. स. खांडेकर किती थोर, पण माझं प्रारंभीचं लेखन वाचून त्यांनी अंतस्फूर्तीनं संपादकांना खुशीपत्र परस्परच पाठवून दिलं आणि माणूसचे संपादक श्री ग. माजगावकर यांनी ते पत्र माणूसच्या मलपृष्ठावर छापलं. वाल कुलकर्णी, रा. भी. जोशी, प्रभाकर पाध्ये, अनंत काणेकर, माधव मनोहर हे प्रत्येक भेटीत दिलदारीनं पसंती सांगत. पुशी रेगे, गंगाधर गाडगीळ आणि अरविंद गोखले फार अगत्यानं वागत आणि वागवीत. माझ्यातल्या लेखकाला त्यामुळे उत्तेजन मिळालं. मी उषःकालाला सामोरा गेलो.
आजच्या उमेदवार लेखक लेखिकांना असं उत्तेजन मिळतं? मला शंका आहे. एकमेकांच्या लेखनाची आस्थेनं दखल घेण्याचा काळ संपलेला आहे.
आज सहजच विषय आहे. हल्ली आपल्याकडे सरहद्द हा विषय सारखा आधीमध्ये येतोय. सर्वोत्तम पिंगेमधला एक सर्वोत्तम लेख माती जिथली अबीर गुलाल असा आहे. पूर्व बंगालच्या म्हणजे बांगलादेशाच्या सीमेवर पिंगे गेले होते, त्या संबंधीचा तो लेख आहे. मी केवळ त्याचा एक परिच्छेद वाचणार आहे. पिंगेंच्या लेखणीची आणि स्वभावाची सगळी वैशिष्ट्य केवळ त्या एका परिच्छेदात आहेत असं मला वाटतं. सरहद्द. दिवसातून 100 वेळा उच्चारला जाणारा रुळलेला झिजलेला अवघा 4 अक्षरी शब्द. दोन विभाग वेगवेगळे दाखविणारी नकाशाच्या विस्तीर्ण पटावरली कुठलीही छेदरेषा म्हणजे सरहद्द. अगदी आठवतंय तेव्हापासून, बाळपणापासून नकाशावर मी सरहद्दी पाहत आलो. आज संक्रमण झालं आहे. माझा जीव मोहरून आला आहे. वृत्ती पल्लवीत झाल्या आहेत. आजवरच्या एकसुरी आयुष्यात कधीच न भेटलेल्या एका चैतन्यदायी अनुभवाचा मी साक्षात धनी झालो आहे. माझं मन आक्रोशून सांगत आहे, तू भाग्यवान आहेस, भाग्यवान आहेस. आणि मलाही ते पटलं आहे, कारण आज मी मातृभूमीच्या सरहद्दीवर सदेह उभा आहे. जी सरहद्द मी नकाशावर लाख वेळा पाहिली आणि अनेक नागमोडी रेषांपैकी एक थरथरती रेषा, ह्याच्या पलीकडे जिचं अस्तित्व माझ्या हिशेबी ठसलं नव्हतं, ती राष्ट्राची सरहद्द म्हणजे काय ते मी नुसतं प्रत्यक्ष चक्षूंनी पाहत नाही, तर इंद्रियांनी अनुभवत आहे. ज्या परमबंगल भूभागाच्या निश्चितीकरणावरून रक्ताचे पाट वाहतात, महाभारत घडतात, जिथली साधी मृत्तिका विभूती म्हणून कपाळाला लावून देशोधडीला लागलेले प्रखर देशभक्त धन्य धन्य होतात, राष्ट्राच्या संकटकाली जिच्या रक्षणार्थ परक्याची साधी छाया पडली तरी कोट्यवधी जनतेच्या काळजाचा ठेका चुकतो, ती आपल्या मातृभूमीची सरहद्द मी पाहत आहे. मंत्र टाकल्यासारखा न्याहाळत आहे.
याच्यावरूनच तुम्हाला या सगळ्या लेखाची गुणवत्ता लक्षात येईल. या कार्यक्रमातला शेवटचा लेख वाचण्यापूर्वी याच पुस्तकात संवाद स्वतःशी असं एक लेखन पिंगेंनी करून ठेवलं आहे. त्यातला फक्त शेवटचा परिच्छेद वाचतो, तो नवीन पिढीसाठी फार महत्वाचा आहे, म्हणून त्यांनी नवीन पिढीसाठी कानगोष्ट असं त्याचं शीर्षक दिलं आहे. वयानं वडील असलेल्यांना सन्मानानं वागवा, सर्वांना निरपेक्ष आधार द्या, शक्तीपलीकडलं ओझं वाहू नका, जगाला सुधारण्याची किंवा बदलण्याची कांक्षा बाळगू नका. तुमच्या अंतःप्रेरणा नेमक्या काय आहेत ते अलिप्तपणे जाणून घ्या आणि मन कौल देईल त्याप्रमाणे बिनधास्त वागा. प्रकृती धर्माशी सुसंगत काम करा. चुकीचं दार ठोठावणं हे सर्व दुःखांचं मूळ आहे आणि न धकणारी महत्वाकांक्षा बाळगणं हे सर्व अनर्थाचं कारण आहे. कुणाचाही न्याय करू नका, घमेंड मारू नका, कारण शेराला सव्वा शेर सर्वत्र असतो. नाहक स्पर्धा, मत्सर, द्वेष कुणाचाही करू नका. तुमच्या गुणांच्या हिशोबातच तुम्हाला यश मिळणार, तरी प्रयत्नांची कास सोडू नका. संध्याकाळच्या सावल्या अंगणात पडणार आहेत याचं भान असू द्या आणि नंतर सुंदर दिवे लागणही होणार आहे ह्यावर विश्वास ठेवा. हा जन्म एकच आहे, तो वखफक शून्य जगा. सर्वांना उमाळ्याचा आधार द्या. नीतिमत्तेची धास्ती बाळगू नका. प्रत्येक क्षणाचा म्हणून काही मध असतो, तो चाटून घ्या. पाप पुण्य या निव्वळ कल्पना आहेत, ते अंतिम सत्य नव्हे. प्रेम आणि उपासना यांना पर्याय नाही. कामात सातत्य ठेवा, कुणाचेही तळतळाट घेऊ नका, प्राप्त झालेली संधी सोडू नका आणि अखेर सर्व काही ईश्वरी कृपेवर सोपवा. पिंगेंनी केवळ हे दुसऱ्यांसाठी लिहिलेले शब्द नव्हते, ते स्वतः आयुष्यभर याच शब्दांच्या आधारानं प्रत्यक्ष तसं जगत राहिले. सर्वोत्तम पिंगे या पुस्तकातल्या शेवटच्या लेखाचं नाव आहे घडले तेच पसंत. ताठ उभं राहून सत्य सुनवायला हिंमत लागते आणि चूप बसून नुसतं ऐकत बसण्यालाही हिंमत लागते, असं चर्चिलचं एक सुभाषित आहे. गेल्या गुढीपाडव्याला मी 81व्या वर्षी पाय उतार झालो, वर्षात पाय उतार झालो, तेव्हा मला चर्चिल आठवला.
निखळ सत्य बोलण्याची हिंमत मी फार वेळा दाखवली असा दाखला नाही, ते मला परवडलं नसतं. आता उताराला लागलेल्या आयुष्यात चूप बसून नुसतं ऐकून घेण्यातली मजा मात्र रोज अनुभवित असतो. घायकुतीला येत नाही, अवसान आणीत नाही, निष्कर्ष काढण्याची घाई न करता नुसतं ऐकतो. घाई करण्यावर माझा विश्वासच नाही, पूर्वीही नव्हता. निसर्गाला सुद्धा घाई गर्दी बिलकुल मंजूर नाही. कळी उमलायची तेव्हाच उमलणार, झरा पाझरायचा तेव्हाच पाझरणार, भरती लागायची तेव्हाच लागणार आणि भरतीचं पाणी हमखास परतणार. हा तर अनुभवच आहे. तुकाराम बुवा सांगून गेले, तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आल्या वीण. सध्या मी संथ निष्कंप पाण्यात उभा आहे. स्थितप्रज्ञाचा आव आणीत नाही, पण आजूबाजूला चाललेलं नाटक पाहत असतो, माणसांच्या वल्गना ऐकत असतो आणि माझ्या आयुष्यात घडून गेलेल्या घटनांचा मनाशी आढावाही घेत असतो. ताळमेळ जुळतो काय ते शोधत असतो. तो माझा एक साळाच आहे. आणि अशा सुखद निष्कर्षाला येतो की ज्ञानदेवांनी सांगितल्याप्रमाणे वसंत ऋतू कुणाच्याही हातात नसतो. दैवानं जे काही आणि जेवढं आपल्या ओंजळीत टाकलं तेवढंच आपलं असतं. अधिकासाठी जीव पाखडायचा नाही. पोएट बोरकरांचं एक कडवं आहे, वळून बघता मागे घडले तेच पसंत. अशी पोचपावती द्यायलाही मन वखवख शून्य असावं लागतं, ते कायम तृप्त असावं लागतं. माझी ठाम श्रद्धा आहे की माणसानं दिलेलं पुरत नाही आणि देवानं दिलेलं सरत नाही. जे सुखदुःख मिळालं ते भोगलं, त्याबद्दल तक्रार नाही, पश्चात्ताप तर नाहीच नाही. जो पाट माझ्यासाठी मांडला होता त्यावरच बसलो. समोर मांडलेल्या ताटवाटीत जे माझ्यासाठी रांधून वाढलेलं होतं त्याचाच मी पोटभर आस्वाद घेतला. जे आपोआप घडत गेलं ते माझं संचित. या संचिताचा बगीचा कसा कसा साकारला ते परत परत आठवण्यात, त्याची मानसिक पातळीवर फेररचना करण्यात माझा आजचा रिकामा वेळ मी घालवीत असतो. नितांत समाधान मला लाभू देणारा त्यातला घटक म्हणजे मी माझ्या आज्यांना, आईबाबांना अगदी उमाळ्याचं प्रेम दिलं. त्यांच्याशी कधीही खोटं बोललो नाही की काडी मात्र प्रतारणा केली नाही. त्यांना आजन्म सावली दिली.
एकच बाब मला सतत अस्वस्थ करते, ती म्हणजे वाईट संगत लागल्यामुळे असेल किंवा मला पुढचं नीट पाहता न आल्यामुळेही असेल, मी मन लावून झटून अभ्यास केला नाही आणि परिणामी मॅट्रिकच्या परीक्षेत मी एकदा आपटी खाल्ली. अगदी थोडक्यासाठी नापास झालो. माझ्यावर सर्व आशा आकांक्षा केंद्रित केलेल्या माझ्या वडिलांना माझ्या त्या अपयशामुळे मान खाली घालावी लागली. त्याची हळहळ मला अजूनही उदास करते. नंतरच्या परीक्षांमध्ये मी छानपैकी उत्तीर्ण झालो, मोठ्या नोकऱ्या स्वच्छ हाताने केल्या, बाबांनी ते कौतुक पाहिलं, आशीर्वाद दिले वगैरे वगैरे, खरंय. पण मी मॅट्रिकच्या परीक्षेत एकदा गोता न खातो तर कलमाला आंबे लागावेत तसं ते कौतुकाचं प्रकरण झालं असतं. मी साहित्यात काय कमावलं काय गमावलं याचा ताळेबंद मी चुकून सुद्धा मनाशी मांडत नाही. मला त्यात रस नाही. स्वकष्टार्जित संक्षिप्ताचा फक्त एक पंचनामा करतो. शेक्सपियरनं एक त्रिकालाबाधित अंतिम सत्य नोंदवून ठेवलेलं आहे. तो महाकवी सांगतो, तारुण्याच्या गुर्मीत तुम्ही वेळेची उधळमाधळ करता, नंतर तोच काळ तुम्हाला कुरतडून टाकतो. मतलब वेळेचं महत्व वेळीच जागा, वेळ उधळू नका. लेखक म्हणून माझा जन्म होण्या अगोदरपासून मला मोकाट वाचनाचा लळा लागला होता. घराच्या शेजारी मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या ठाकूरद्वार शाखेची जुनी वास्तू होती. महिन्याची वर्गणी फक्त 4 आणे. तिथली रंजक पुस्तकं मी वाचली. त्या काळी रद्दीत काढलेल्या जुन्या पुस्तकांचे गठ्ठे पदपथांवर विक्रीसाठी मांडलेले असत. ती रास कमालीच्या स्वस्त भावात मिळे. काणेकरांचं चांदरात 6 आणे, आचार्य अत्र्यांची नाटकं 8 आणे, मॉमची कादंबरी 12 आणे आणि स्टाईनबेकचा कथासंग्रह अवघ्या 2 आण्यांना. ती जुनी रास घरी आणून मी तिचा फडशा उडवला. मी विल्सन महाविद्यालयाचा विद्यार्थी. तिथलं ग्रंथालय नामांकित होतं. देठे आडनावाचे तिथले एक पोक्त ग्रंथपाल मला वाचनाचं मार्गदर्शन आत्मीयतेने करीत. मुंबई विद्यापीठाचं अवाढव्य ग्रंथालय, ब्रिटिश कौन्सिल आणि अमेरिकन लायब्ररी ही माझी दुसरी घरं होती. तिथली शेकडो पुस्तकं मी तंद्रीत वाचली. एक चुटपुट मात्र जीव कुरतडते. समोर आलेलं सरसकट न वाचता मी निवडक वाचायला हवं होतं. बरचसं दर्जेदार वाचायचं राहून गेलंय. माझ्यापाशी जगातल्या नामांकित एकांकिकांचे संग्रह आहेत. इतर खिडक्या बंद करून ते संग्रह मी वाचायला हवे होते. काहीतरी सकस निर्माण झालं असतं.
पण ते घडायचं नव्हतं. कधी कधी वाटतं की महिन्याची सवड काढून मला त्रास द्यायला कुणीही येणार नाही अशा कोकणातल्या आचऱ्याला किंवा तापी पलीकडल्या चोपड्याला मुक्काम ठोकावा आणि तिथे पॉंडेचरीच्या अरविंदांनी केलेली संस्कृत महाकाव्यांची भाषांतरं विना व्यत्यय केवळ आनंदासाठी वाचावी. पण ते घडत नाही. इच्छाशक्ती तोकडी पडते. गप्पांच्या ओघात पु ल देशपांडे माझ्याजवळ म्हणाले होते, आपल्याला नेमकं कुठल्या मुक्कामाला पोहोचायचंय ते पक्क हेरून तडाखे बंद वाचन केलं पाहिजे. एकदा लंडनला असताना मी 3 महिन्यात 100 नाटकं वाचून काढली. आता वाटतं ते दिव्य सुख आपल्या ललाटी नाही. तरी बरं, वाचलेल्या पुस्तकांची टिपणं वहीत उतरून ठेवण्याची दीक्षा मला दुर्गा भागवतांनी दिली होती. एरवी कुठं काय वाचलंय हे न आठवून मस्तकात गोंधळ उडाला असता. लंडनच्या ब्रिटिश म्युझियमच्या ग्रंथालयात ठिय्या मारून लेखन वाचन करायचं आणि एक संपूर्ण ऋतुचक्र लंडनमध्ये वर्ष 2 वर्ष बिऱ्हाड करून पाहायचं असं माझं एक गोड स्वप्न होतं. सगळी मानसिक तयारी झाली. मित्र अरुण मुजुमदारने इतर बंदोबस्त केला. आकाशवाणीच्या चाकरीवर तुळशीपत्र ठेवायचं ठरवलं आणि आता निघणार. इतक्यात माझ्या बाबांना कर्करोगानं नांगी मारली. मी विराट नियतीपुढे हात टेकले. लेखन वाचनाच्या आखीव दुनियेत मी माझा इवलासा प्राण घेऊन फिरतोय हेच ठीक आहे. अन्य उद्यानात माझा जीव रमताच ना. लेखक म्हणून फार मोठा पल्ला मी गाठलेला नाही. लौकिकही अंगापुरताच आहे. पण मी माझ्या कुवतीनुसार जे काही लिहिलं त्यामुळे मी याचनामुक्त आयुष्य जगू शकलो. कुणाकडे कुणापुढे कधीही हात पसरावा लागला नाही. उलट गरजू गोतावळ्यात सतत मदत करत आलो, पुढेही करेन. आता मी माझ्या साहित्य सेवेची कुंडली मांडतो. धावत पळत संदर्भ गोळा करीत जीव लावून गेली 50 वर्ष गोमटनी घाटबद्ध लिहिणारा मराठीतला मी एक चांगला वाचनीय लेखक आहे. मुद्दाम घेतलेलं किंवा ओंजळीत अनायासे जमा झालेले कडूगोड अनुभव कागदावर उतरवायचे हा माझा छंद आहे. सौष्ठवपूर्ण बंदिस्त लेखन करणं हा माझा आनंद आहे. लिहिलेलं प्रसिद्ध कुठे केव्हा करायचं हा विषय त्या मानानं गौण आहे. तरीही जास्तीत जास्त सुजाण वाचकांपर्यंत भेटण्याचा माझा यत्न असतोच. मी कुणी थोर लोकोत्तर आत्मा नाहीच नाही. इतर चार चौघांसारखाच मोहवश संसारी पुरुष आहे. आजवर माझी 35 एक पुस्तकं प्रकाशित झाली.
व्यूहरचना न करता त्यांना पुरस्कार लाभले. माझ्या लेखनाला अगदी प्रारंभापासून रसिक वाचक लाभले आणि लाभलेले सुहृद टिकले. शब्दकलेतला प्रसादगुण, माहितीचे नवे कण आणि संदर्भ संपन्नता यांच्या संगमामुळं या अहोभाग्याचं चांदणं माझ्या अंगणात पडलं असावं. पहिली ठोस दाद मला चित्रकार दीनानाथ दलालांनी दिली. त्यामुळं माझा धीर चेपला. माझ्या खांद्यावर कुठल्याही निशाणाचं ओझं नाही. मी बिलकुल पोथीनिष्ठ नाही, नीतिग्रस्तही नाही. माझ्याकडे आग्रह नाही, मात्र मूल्यांची जागृत जाण आहे. आयुष्याच्या या संधिकालात लेखणीचं वल्ह शाईत बुडतं ठेवण्यातला विमल आनंद मला पोटभर मिळतो आहे. त्या पलीकडे मला खरोखरच काही मिळवायचं नाही. लेखनानं मला तृप्ती दिली, संतोष दिला, तंद्रीतला आनंद उपभोगू दिला. गौतम बुद्धांचा उपदेश आहे की यशस्वी होऊ नका, कारण यश लाभलं तर मत्सरी माणसांचा तुम्हाला गराडा पडेल. अपयशी सुद्धा होऊ नका, कारण त्या दुःखानं तुम्ही खचून जाल. यश आणि अपयश यांच्या पलीकडे जो निर्वेध पैस आहे तिथं पोहोचा. बुद्ध सांगतात तेच अंतिम हिताचं आहे, मात्र त्यांनी सुचविलेल्या मुक्कामाचा मार्ग मला माहीत नाही. माझी दुसरी कमजोरी म्हणजे मला कुणाची भीड मोडवत नाही, ठाम नकार सांगता येत नाही. त्यामुळे जे लिहिण्याची वास्तविक काहीच आवश्यकता नव्हती, मी जे तसं बेताचच आहे ते मी मान मोडून लिहिलं. नोबेल पुरस्कार विजेता लेखक VS Naipaul याला शिवा नावाचा कमी पण गुणसमृद्ध लिहिणारा धाकटा भाऊ होता. तो गेल्यावर त्याला वाहिलेल्या श्रद्धांजलीत नायपॉलनं लिहिलं, आलतू फालतू न लिहिण्याचं अलोट धैर्य शिवाकडे होतं. कुणीही कितीही गळ घालो तो प्रासंगिक लेखनाला ठाम नकार द्यायचा. नकार देण्याची हिंमत ही लेखकाची शक्ती असते. व्यावसायिक लेखनाच्या पाणंदीतून फेरफटका करायचं ठरवलं की असं नकार देणं अशक्यच होतं. आता भरतवाक्य. माझा जन्म 13 मार्च 1926चा, म्हणजे 13 मार्च 2026 रोजी माझी जन्मशताब्दी असणार आहे. त्या दिवशी कुणालाही माझी आठवण असेल किंवा नसेल किंवा क्वचित असेलही. रविंद्र पिंगे हे नाव त्यावेळी अडगळीत पडलेलं असेल, ही दगडावरची रेघ. तथापि निराकार नियंतीचा माझ्यावर उदंड अनुग्रह आहे. माझा नातू चिरंजीव केदार ह्याचा जन्मदिवसही नेमका 13 मार्च हाच आहे. हा एक सुंदर योगायोग आहे. 13 मार्च 2026 रोजी तो आणि त्याचे त्यावेळचे कुटुंबीय त्याचा वाढदिवस जल्लोषात साजरा करतील.
माझी खात्री आहे की त्या दिवशी निदान त्याला तरी खूप खूप श्रमलेल्या ह्या लेखक आजोबांची आठवण येईल. मी भिंतीवरल्या माझ्या छायाचित्राकडे तो डोळे भरून बघेल. वंश सातत्याची तेवढी खूण आणि लेखन केल्याचं तेवढं श्रेय मला पुरेसं आहे. प्रेम तर मला ह्याच जन्मी घरी आणि दारी पोटभर मिळालं. अन्य कशावरही माझी वासना नाही. मी तृप्त आहे. बाकी श्रीराम कृपा.